नमस्कार, आज आपण घरच्या घरी पत्ताकोबी मंचूरियन ग्रेव्ही बनवणार आहोत. सर्वात पहिल्यांदा मंचूरियन बनवण्यासाठी एक मध्यम आकाराचा कोबी आपल्याला खिसून घ्यायचा आहे व त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर ते पत्ताकोबीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे व दहा मिनिटांसाठी साईडला ठेवायचे. दहा मिनिटांनी त्याच्यामधील आपल्याला पाणी पिळून काढायचे आहे. पत्ताकोबीमधील सर्व पाणी आपल्याला हाताने दाबून पिळून काढायचे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरही टाकावं लागत नाही. व कोबीमधील पाणी पिळून काढायचे व कोबी एका ताटामध्ये ठेवायचा आहे. नंतर आपल्याला तो कोबी एका पाटीमध्ये घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाच चमचे कॉर्नफ्लॉवर व पाच चमचे मैदा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा बारीक कट करून घेतलेला लसूण व एक चमचा बारीक कट करून घेतलेले अद्रक आपल्याला टाकायचे. नंतर त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचे. नंतर त्याच्यामध्ये एक चमचा धने पावडर टाकायची आणि अर्धा चमचा गरम मसाला त्याच्यामध्ये टाकायचा व एक चमचा मीठ टाकायचे आणि सर्व साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. मध्यम आकाराचे आपल्याला मंचुरियनचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला हातामध्ये थोडे थोडे कोबीचे मिश्रण घेऊन छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला कोबीचे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. सर्व बॉल्स आपल्याला एकदम बनवून ठेवायचे आहेत व नंतर ते एकदम तेलामध्ये तळून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सर्व कोबीचे गोळे बनवून घ्यायचे व गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल वतायचे आणि तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. तुम्ही इथे पाहू शकता आपले सर्व मंचुरियन्सचे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये एक एक मंचूरियन बॉल्स टाकून मध्यम गॅसवरती खरपूस तळून घ्यायचे. मंचूरियन बॉल्स तेलामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ते लगेच हलवायचे नाहीत, थोड्या वेळाने आपल्याला ते हलवून घ्यायचे म्हणजे ते तुटणार नाहीत. थोडा वेळ झालेला आहे. मंचुरियनचे बॉल्स तेलामध्ये टाकून नंतर आपल्याला ते चमच्याने हलवून घ्यायचे आहेत व दुसऱ्या साईडने ते चांगले तळून घ्यायचे आहेत. थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला मंचूरियन बॉल्स हलवून घ्यायचे व ते तळून घ्यायचे. हलवल्यामुळे सर्व साईडने मंचूरियन बॉल्स चांगले तळले जातात. मंचूरियन बॉल्स आपल्याला खरपूस रंगावरती छान असे तळून घ्यायचे व नंतर ते काढायचे.
तुम्ही इथे पाहू शकता मंचूरियन बॉल्सला छान असा खरपूस कलर आलेला आहे. आता ते झऱ्यामध्ये काढून घ्यायचे व त्याच्यातील तेल निथळून काढायचे आणि नंतर ते एका ताटामध्ये काढून ठेवायचे व नंतर आपल्याला दुसरे मंचूरियन बॉल्स तेलामध्ये टाकायचे व मध्यम गॅसवरती तेही खरपूस रंगावरती छान असे तळून घ्यायचे. जेवढे मंचुरियनचे बॉल्स तेलामध्ये बसतात तेवढेच टाकायचे आहेत, जास्तही तेलामध्ये मंचूरियन बॉल्स टाकायचे नाहीत, जास्त टाकल्यामुळेही ते चांगले तळले जाणार नाहीत. दुसरेही मंचूरियन बॉल्स मध्यम गॅसवरती आपल्याला छान असे तळून घ्यायचे. इथे दुसरेही मंचूरियन बॉल्स तळून झालेले आहेत. नंतर राहिलेले मंचूरियन बॉल्स तेलामध्ये टाकायचे व तेही आपल्याला मध्यम गॅसवरती छान असे खरपूस तळून घ्यायचे. इथे आपले सर्व मंचूरियन बॉल्स तळून झालेले आहेत. गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्याच्यामध्ये तेल ओतायचे व तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा बारीक कट केलेला लसूण व एक चमचा बारीक कट केलेले अद्रक आणि एक चमचा बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकायची व मध्यम ते हाय फ्लेमवरती आपल्याला ते परतून घ्यायची. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची एक मिनिटासाठी परतून घ्यायची. नंतर एक मिनिटांनी त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराची सिमला मिरची व एक मध्यम आकाराचा कांदा कट करून टाकायचा व तोही आपल्याला एक मिनिटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही मध्यम ते हाय करायची व मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला सिमला मिरची आणि कांदा परतून घ्यायचा. एक मिनिटांनी त्याच्यामध्ये दोन चमचे रेड चिली सॉस व दोन चमचे टोमॅटो केचप आणि तीन चमचे ब्लॅक सोया सॉस टाकायचा आणि सॉस टाकल्यानंतर आपल्याला तोही एक मिनिटासाठी सिमला मिरची आणि कांद्यामध्ये छान असा परतून घ्यायचा. इथे आपले सर्व सॉस टाकून झालेले आहेत. तुम्ही मंचुरियनला लाल कलर येण्यासाठी त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे लाल मिरची पावडर टाकू शकता. सॉस आपल्याला एक मिनिटासाठी परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ते हाय करायची आणि सॉस परतून घ्यायचे व एक मिनिटभर सॉस परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची व एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर व थोडेसे पाणी ओतायचे आणि त्याचे मिश्रण बनवून घ्यायचे. ते आपल्याला सिमला मिरची आणि कांद्यामध्ये ओतायचे आणि मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम करायची. कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण सॉसमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतायचे. इथे आपण ग्रेव्ही मंचूरियन बनवत आहोत, त्याच्यामुळे मी इथे एक ग्लास पाणी वापरलेले आहे. तुम्हाला जर ड्राय मंचूरियन बनवायचे असेल तर तुम्ही एक वाटी किंवा अर्धी वाटीही पाणी वापरू शकता व पाणी ओतल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचे व तीन ते चार मिनिटे आपल्याला मंचूरियन ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे.
ते साधारणतः तीन ते चार मिनिटे झालेली असतील. मी मंचुरियनची ग्रेव्ही मध्यम गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. एक वेळेस ती चांगली मिक्स करून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये मंचूरियन बॉल्स टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. मंचूरियन बॉल्स टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत व एक मिनिटभरच ते शिजवून घ्यायचे आहेत. मंचूरियन ग्रेव्ही तर आपली चांगली शिजलेलीच आहे. मंचूरियन बॉल्स टाकल्यानंतर ते जास्त शिजवायचे नाहीत, नाहीतर ते मऊ पडतात. एक मिनिटभर शिजवून आपल्याला गॅस बंद करायचा आहे व गरम गरम मंचूरियन सर्व करून घ्यायचे. ते आपली पत्ताकोबी मंचूरियन ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तुम्ही कट करून वरून टाकू शकता. माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी टाकलेली नाही. धन्यवाद.